नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत छोले पुलाव किंवा तुम्ही काबुली चना पुलाव म्हणू शकता. तुम्ही छोले भिजवलेत आणि भाजी बनवायला कंटाळा आला असेल तर हा पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान होतो, कुठल्याही बिर्याणीला बाजूला करेल असा टेस्टी होतो. दुपारच्या जेवणासाठी डब्यामध्ये सुद्धा बनवून नेऊ शकता, झटपट पण होतो. पुलावसाठी इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजवून घेतलेत किंवा साधारण सात ते आठ तास तरी हे छोले भिजवून घ्यायचे. सकाळी यातलं पाणी काढून एकदा धुवून घ्यायचे. पुन्हा यात स्वच्छ पाणी घालून वरून थोडंसं मीठ घालायचं आणि छोले कुकरला उकडून म्हणजे शिजवून घ्यायचे. हे बघा, छोले असे हाताने दाबले जातील असे शिजवून घ्या. पूर्ण फुटून मऊ होईपर्यंत पण शिजवू नका, याचे दाणे असे अख्खे राहिले पाहिजेत. छोले तयार आहेत. त्यानंतर लागणार आहे तांदूळ. मी बासमती तांदूळ घेतलेत. तुम्ही साधा कोलमचा तांदूळ वापरून पण पुलाव बनवू शकता. पुलावसाठी तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनिटं तरी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे, म्हणजे भात छान सुटसुटीत आणि मोकळा होतो, यातला चिकटपणा निघून जातो. तांदूळ भिजतोय तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. इथे मी कांदे घेतले दोन बारीक कापून, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून, एक टोमॅटो बारीक कापून घ्यायचा, आलं लसूण पेस्ट लागणार आहे, जिरं घेतलंय फोडणीसाठी आणि थोडेसे खडा मसाले घेतलेत. पुलावसाठी एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घाला. तूप किंवा तेलही घेऊ शकता. तूप गरम झालं की यामध्ये जिरं घाला, खडा मसाला घाला. खडा मसाल्यामध्ये मी हिरवी वेलची, दालचिनी, लवंग आणि मिऱ्याचे दाणे घेतलेत. त्यानंतर हिरवी मिरची घाला, कांदा घाला. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट घाला. पेस्ट पण थोडा वेळ परतून घ्या. नंतर टोमॅटो घाला. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी लगेचच मीठ घाला, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. यावर झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. त्यानंतर यात मसाले घाला. अर्धा चमचा हळद घाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घाला, अर्धा चमचा जिरा पावडर घाला. त्यानंतर एक चमचा छोले मसाला घाला. छोले मसाला नसेल तर कोणताही गरम मसाला घालू शकता. सगळे मसाले एकदा परतून घ्या. आता यात शिजवून घेतलेले छोले घाला. लगेचच हे भिजवलेले तांदूळ पण घाला. तांदळातलं मी सगळं पाणी काढून घेतलंय. मसाले, तांदूळ, छोले हलक्या हाताने नीट मिक्स करून घ्या.
आता यामध्ये गरम पाणी घाला. जितके तांदूळ घेतले असतील त्याच्या दुप्पट गरम पाणी करून घ्यायचं. सगळं मिक्स करून यावर झाकण ठेवून पुलाव शिजवून घ्या. तीन ते चार मिनिटांनंतर एकदा झाकण काढून मिक्स करा. सुरुवातीला मीडियम गॅसवर पुलाव शिजवा आणि नंतर यातलं पाणी कमी झालं की गॅस बारीक करून अजून तीन ते चार मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. बघा आपला मस्त छोले पुलाव तयार झाला. सुटसुटीत पण झालाय. वरून फ्रेश कोथिंबीर घाला, थोडंसं साजूक तूप घाला आणि सर्व करा. अशा प्रकारे आपला मस्त चमचमीत छोले पुलाव तयार आहे. कुठल्याही बिर्याणीला बाजूला करेल इतका टेस्टी लागतो. दह्यासोबत सर्व करा मस्त छोले पुलाव. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.